नमस्कार मित्रांनो बेलगाडा क्षेत्रातील बिंजोडचा पाठशा कुमार रणवीर राहुलबाई पाटील आडिवली कल्याण यांचा भारत केसरी हिंदकेसरी मथुरबद्दल अपडेट घेऊन आलेले तसेच बेलगाडा क्षेत्रातील रॉकेट म्हणून संबोधला जाणारा असा घोटचा सर्जा या दोन टॉप नंदीबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो भावांनो हे दोन्ही नंदी आज मैदानामध्ये सज्ज झालेले आहेत तर हे बिंजोड मैदान कुठं आहे तर छकड्यांच्या जंगी शैरती मौजे उसाटणे येथे सध्या लाईव्ह चालू आहे लाईव्ह प्रक्षेपण ओम साई एम टी सी लाईव्हवर ओम साई एम टी सी लाईव्हवर हे लाईव्ह चालू आहे मी कमेंटमध्ये तुम्हाला ही लिंक टाकतोय तो, तो तुम्ही ओपन करू शकताय तर तुम्हाला ही अपडेट घेऊन आलो होतो की मथुर देखील या मैदानात सज्ज झालेल्या बिंदोड मैदानासाठी आणि घोटचा सर्जा देखील या मैदानात सज्ज झालेलं आहे दोघांचे पैरे वेगवेगळे आहेत बरेच जण लगेच तर्क करता लावतील की मथूर आणि घोटसरजा ही जोडी पालेल पण नाही घोटसरजा वेगळ्या पैऱ्यात आहे आणि मथूर देखील वेगळ्या पायऱ्यात प्रेक्षणीय बिंजोड शरीर दोघांचीही बघायला मिळेल मला वाटते मथुरचं हे बिंजोडचं मैदान शेवटचं असेल याच्यानंतर डायरेक्ट आपला मथूर वडकी हिंदकेसरी मैदानासाठी जाणार आहे घाटावर असं मला समजतोय म्हणून मथूर आजच बिंदोड मैदानात दिसेल आणि घोटचा सर्जा देखील त्याची तीच अपडेट आहे घोटचा सर्जा उसाटणे मैदानात दिसेल त्यानंतर तो देखील जाऊ शकतो वडकी हिंदकेसरी मैदानात तीन फेरेला तर दोघांनाही आज मौजे उसाटणे बिंदुड मैदानासाठी शुभेच्छा मथूर आणि घोट सर्जाला धन्यवाद भावांनो